मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ सगळ्या महिलांसाठी. महिला अनेकदा त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. वैयक्तिक स्वच्छतेकडेही त्यांचं बऱ्याच वेळेस दुर्लक्ष होतं. पण कधी कधी सामान्य किंवा लहान दिसणारी आरोग्य समस्या देखील मोठं आणि धोकादायक रूप धारण करू शकते. यापैकी एक म्हणजे महिलांमध्ये व्हाईट डिस्चार्जची समस्या. याला ल्युकोरिया असेही म्हणतात. स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्ज सामान्य आहे, जो मासिक पाळीपूर्वी आणि ओव्ह्युलेशनच्या वेळी जास्त होतो. हे गर्भधारणा, प्रायव्हेट पार्टमध्ये संसर्ग किंवा हार्मोन्सच्या अनियमिततेमुळे होऊ शकतो. योनी निरोगी ठेवण्यासाठी त्यामध्ये होणारे बदल ओळखून त्याची तपासणी करून घेणं आवश्यक आहे. आज आपण जाणून घेऊयात योनीतून पांढरा स्राव येण्याचं कारण नेमकं काय आणि हे कसं टाळता येईल. चला जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. पांढऱ्या स्रावाची समस्या नेमकी महिलांना का उद्भवते? तर स्त्रीरोग असं सांगतात की ज्या महिला प्री डायबेटिक, जास्त वजन असलेल्या आणि पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम म्हणजे PCOSच्या बळी आहेत त्यांना पांढऱ्या स्रावाच्या समस्येला सामोरं जावं लागतं. अशा परिस्थितीत मेथीचं सेवन जर तुम्ही केलं तर शरीरातील इन्सुलिन प्रतिरोधक क्षमता कमी करून साखरेचं प्रमाण नियंत्रित राहू शकतं. आता मेथीचे दाणे पांढरा स्राव कमी कसा करतात तर ऐका. मेथीचे दाणे पारंपरिकपणे विविध औषधांमध्ये वापरले जातात. यामुळे पचनक्रिया मजबूत होते आणि भूक वाढते. मेथीचे दाणे खाल्ल्याने प्रजनन आरोग्य निरोगी राहायला मदत होते. ते खाण्याव्यतिरिक्त रात्रभर भिजवून, चहामध्ये मिसळून, पाण्यात उकळवून पेस्ट स्वरूपात देखील तुम्ही घेऊ शकता. इतर रेसिपीजमध्ये देखील मेथीचे दाणे तुम्ही घालू शकता. तर या मेथीच्या दाण्यांचे फायदे काय आहेत? तर मेथीमध्ये असलेले संयुगे हे अँटीऑक्साइड आणि हानिकारक जीवाणू आणि बुरशीशी लढण्यास मदत करतात. यामुळे योनी मार्गात संसर्ग वाढण्यापासून रोखायला देखील हे दाणे अतिशय चांगले आपल्याला उपयोगी पडू शकतात. मेथीचे दाणे प्रजनन मार्गातील वाढती जळजळ आणि संसर्ग कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात. यामध्ये असलेल्या गुणधर्मांमुळे योनीची pH पातळी योग्य राहते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. याच्या मदतीनं योनी स्रावामुळे होणारा दुर्गंध देखील कमी होऊ शकतो. तर मेथी हार्मोनल असंतुलन नियंत्रित करायला मदत करते, जे सामान्य योनी स्रावाचं मुख्य कारण असू शकतं. यासाठी मेथी दाणे रात्रभर भिजवून सकाळी चघळल्याने हार्मोनल संतुलन राखायला मदत होते. याच्या मदतीने PCOS आणि अनियमित पिरियडची सायकलची जी समस्या आहे तीही दूर होते. यानंतर रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करायला देखील आणि संक्रमणाशी लढायला हे दाणे मदत करतात. यामुळे योनीतून पांढरा स्राव कमी होऊ शकतो. याशिवाय मेथीच्या दाण्याच्या मदतीनं शरीराला डिटॉक्स करता येतं. शरीरातील हानिकारक पदार्थ बाहेर पडायला मदत होते. अशा परिस्थितीत मेथीचं सेवन केल्याने शरीरातील इन्सुलिन प्रतिरोधक क्षमता कमी करून साखरेचं प्रमाण नियंत्रित राहतं आणि आपल्याला याचा चांगला फायदा दिसून येतो.
ह्याचा रंग, वास, पोत यातील बदल हे समस्येचं लक्षण असू शकतात. यामुळे लैंगिक आजार होण्याचा जो धोका आहे तो कायम राहतो. मात्र हे उपाय केल्याने जी खाज सुटते, स्राव जो तपकिरी दिसतो, खालच्या ओटीपोटात दुखतं आणि इतरही काही त्रास होत असेल तर यापासून तुम्हाला लगेच आराम मिळू शकतो. ही लक्षणं तुम्हाला जाणवत असतील तर स्त्रीरोग तज्ज्ञांचा तुम्ही सल्ला घेऊ शकता. आणि हो, जाता जाता व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मनात कोणते नवीन विषय असतील तर तेही कमेंटच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका.